आगामी विधानसभेसाठी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होणार आहे. मविआत जागा वाटपाचा वाद नसल्याचे तिन्ही पक्षातील नेते सांगत असले तरी मुंबईतील जागांवरूनही त्यांच्यात घमासान सुरू आहे. नवरात्रीच्या काळात भारतीय जनता पक्षाकडून 40 ते 50 उमेदवारांची नावे जाहीर करण्यात येणार आहेत. आगामी विधानसभेसाठी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होणार आहे. या दोन्ही तीन तीन प्रमुख पक्ष आहेत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या अनेकदा बैठका झाल्या, मात्र अजूनही जागा वाटपाबाबत ठोस बातमी समोर आलेली नाही. शिवाय मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरूनही congress व शरद पवार गटाने अनेकदा उद्धव ठाकरेंना तोंडघशी पाडले. मविआत जागा वाटपाचा वाद नसल्याचे तिन्ही पक्षातील नेते सांगत असले तरी मुंबईतील जागांवरूनही त्यांच्यात घमासान सुरू आहे. दुसरीकडे महायुतीच्या जागा वाटपाबाबत मोठी बातमी आता समोर येत आहे. येत्या नवरात्रीत महायुतीची 40 ते 50 उमेदवारांची पहिली यादी जाहीर होण्याची खात्रीलायक माहिती आहे. भाजप, शिंदेगट व अजित पवार गटाचे 80% जागा वाटपाचे नियोजन पूर्ण झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. सध्या महायुतीत जागा वाटप आणि मुख्यमंत्रीपद यावरून चर्चा सुरू आहे. महायुतीतील जागा वाटपाचा तिढा सुटला आहे. येत्या नवरात्रीत महायुतीच्या उमेदवारांची पहिली यादी येईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. महायुतीतील पक्षांचे 80% जागांवर एकमत झाले आहे. त्यामुळे आता नवरात्रीच्या काळात भारतीय जनता पक्षाकडून 40 ते 50 उमेदवारांची नावे जाहीर करण्यात येणार आहेत. महायुतीच्या घटक पक्षांकडून 80% जागा वाटपावर एकमत झाले आहे. यानुसार भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात 125 ते 140 जागा लढवणार आहे, तर शिंदे गट 70 ते 75 जागा लढवण्याच्या तयारीत आहे. कमी जागा लढवून त्या जिंकून स्ट्राईक रेट चांगला ठेवायचा आणि सत्तेत प्रमुख पदावर दावा करायचा असा मानस शिवसेनेने केला आहे. जागा वाटपाबाबत आमदार किशोर पाटील यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, तिन्ही पक्षांचं सूत्र ठरलेलं आहे. ज्या जागेवर विद्यमान आमदार आहे त्या जागेवर तिन्ही पक्ष चर्चा करतील. मी विद्यमान आमदारांमध्ये येतो, त्यामुळे माझी उमेदवारी फक्त औपचारिकता आहे. लाडक्या बहिणींनी ठरवलं तर 100% महायुतीचं सरकार येईल. भावांनी दिलेलं सर्व मतदान हे आमच्यासाठी बोनस राहील. विरोधकांनी लोकसभेला चुकीचं नरेटिव्ह सेट केलं होतं. मुस्लिम बांधवांना घाबरवलं होतं. आपला समाज, आपला धर्म धोक्यात आहे असं सांगितलं होतं. बौद्ध बांधवांना घटना धोक्यात आहे असं सांगून फसवलं होतं. आज 100% बहुमताने नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान म्हणून बसलेले आहेत. काय झालं धर्माचं, काय झालं समाजाचं, काय झालं घटनेचं, असा सवाल किशोर पाटील यांनी उपस्थित केला.